मी कुसळंबगावचा शेतकरी सुयोग अशोक काशीद. माझी अडीच एकर बोराची बाग आहे. दरवर्षी पेक्षा ह्या वर्षी बोरीचं उत्पन्न कमी आहे, परंतु समाधानाची बाब ही एक आहे की भाव ह्या वर्षी टिकून आहेत. त्याचं कारण एक आहे की पावसामुळं बोराला बा उत्पादन कमी निघाल्यामुळं मागणी वाढलेली आहे. तर कुसळंबमधील बोरं गुजरात, हैदराबाद, अंकलेश्वर, इंदोर, कलकत्ता, सिलिगुडी आणि आणि लोकल मार्केट नांदेड, निजामाबाद, करीमनगर, पुन्हा औरंगाबाद असे बरेच ठिकाणी बोरीचे बोर जात असल्यामुळं रेट टिकून आहे. आणि कुसळंबमध्ये चमेली उमरान हे प्रामुख्याने घेतलं जाणारं पीक आहे, परंतु ह्या दोन वर्षामध्ये ॲपल बोर, कॅश्मीर ॲपल, चेकनट, कडाका, चवारा ह्या नवीन मुलांनी ह्या जाती व्हरायटी उपलब्ध करून त्याच्यामध्ये भरघोस उत्पन्न घ्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामध्ये एक बऱ्याच शेतकऱ्यांना त्यामध्ये यश पण आलेलं आहे. यामध्ये ह्याची लागवड सोळा बाय सोळावर आम्ही वीस वर्षापूर्वी केलेली होती आणि ह्याच्यामध्ये एक दहा ते पंधरा दिवसाला स्प्रे घ्यावाच लागतो. एक वीस ते पंचवीस फवारण्या वर्षामध्ये होतात त्याच्या.
कुठले औषध?
औषध कंटाप आहे, बावीस टीन आहे, हरो म्हणून एक बुरशीनाशक आहे, सरपंच म्हणून कीटकनाशक आहे आणि इतर बरीच औषधं अशी बुरशीनाट बुरशीनाशक, कीटकनाशक किंवा टॉनिक बेसमध्ये पण बरीच औषधं आहेत. आणि खत अठराशे चाळीस, चोवीस चोवीस, दहा सव्वीस किंवा लिक्विडमध्ये इस्रायलचा वापर ह्या दोन वर्षामध्ये भरपूर वाढल्यामुळं इस्रायलच्या किमती पण वाढलेल्या आहेत, पण वापर पण त्या प्रमाणात वाढलेला, त्याचा रिझल्ट पण चांगला आहे. त्यामध्ये उत्पादन खर्च, उत्पादन दरवर्षी ज्या प्रमाणात उत्पादन निघत असते त्यापेक्षा ह्या वर्षी अवकाळी पावसामुळे उत्पादन कमी निघालं, परंतु एकरी कमीत कमी पंचवीस टन उत्पादन घेणारे शेतकरी आमच्या कुसळंब गावामध्ये आहेत. परंतु ह्या वर्षी अवकाळी पावसामुळं किंवा वारी वा वादळी वाऱ्यामुळे ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्याचे अतोनात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि उत्पादन कमी झाल्यामुळं उत्पादन खर्च वाढलेला आहे. यामध्ये कामासाठी लेबर मोठ्या प्रमाणात लागतं, तर त्या लेबरसाठी लेबर आम्ही परगावून दो धोत्रे असेल, धानोरे असेल, घारीपुरी, पांगरी ह्या गावाहून लेबर बोलवतो आम्ही. आज मुलांना शेतकरी म्हणलं की लोक मुली देत नाहीत, परंतु तरुणांनी कष्ट केल्यावर निश्चितच शेतामध्ये फायदा होतो. ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे मी स्वतः आहे. कारण तुम्ही जर कष्ट केलं, ऊस असेल, सीताफळ असेल, बोर असेल, तुमची कष्टाची मानसिकता शंभर टक्के पाहिजे. तुम्हाला नोकरी असली तर तुम्ही आठ ते बा आठ ते पाच पर्यंत नोकरी करता. तुम्ही आठ ते पाच या वेळेत जर तुम्ही शेतीकडे पूर्ण लक्ष दिलं तर तुम्ही याच्यामध्ये पूर्णपणे शंभर टक्के सक्सेस होणार. ही मी स्वतः अनुभवलेलं आहे आणि स्वतः मी करतो.